जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डुबेरेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक आपल्यासमोर घेऊन येत आहेत एक नाविन्यपूर्ण भाषिक उपक्रम. आपल्या उपक्रमाचे नाव आहे दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा व त्या शब्दांपासून अर्थपूर्ण वाक्य तयार करा. इथे उदाहरणार्थ एक डेमो दिलेला आहे, प न स. या प वरून पवनने, न वरून नारळ आणि स वरून सोलले. पवनने नारळ सोलले असे अर्थपूर्ण वाक्य तयार झाले आहेत. तसेच प्रकाशने नळी सोडली. अशा पद्धतीने आपल्याला ज्ञानरचनावादी उपक्रम आपल्या वर्गासाठी घेता येईल. बघूया तर आपल्या वर्गातील मुलं कशा पद्धतीने आपले ज्ञान वाचून या दिलेल्या विविध अक्षरांपासून कसे अर्थपूर्ण वाक्य तयार करतात. Ready, start. Asmita.
बबलीने लसूण खाल्ला.
Very good.
कमलाने गंगाला मारले.
Very good.
सचिनने चमचा पकडला.
Very good.
आजोबांनी औषध आणले.
Very good.
चंदूने डबा पाडला.
Very good.
चकुलीने पतंग उडवली.
Very good.
Hema मुंबईला आली.
Very good.
मोहनने नमिताला रडवले.
Very good. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या वर्गासाठी अशा पद्धतीचा नाविन्यपूर्ण उपक्रम घेता येईल. धन्यवाद.